उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
जव्हार येथे मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे भव्य उद्घाटन. राजे यशवंत सार्वजनिक वाचनालय जव्हार यांच्या वतीने रविवारी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता सरस्वती दालन येथे मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन व मार्गदर्शन शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन कोकदे ता जव्हार, जिल्हा पालघर येथील मा डॉक्टर अजय काशीराम डोके, I A S अधिकारी यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. त्यानंतर भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर वाचनालयाच्या वतीने डॉक्टर अजय डोके यांचा शाल, पुष्पगुच्छ व पुस्तक भेट देऊन डॉक्टर अनिल पाटील व हर्षद मेघपुरिया यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मुख्य मार्गदर्शक म्हणून डॉक्टर डोके यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यासाची पद्धत, वेळेचे व्यवस्थापन, मानसिक तयारी आणि यू पी एस सी सारख्या परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या दृष्टिकोनाबाबत मार्गदर्शन केले. स्वतःच्या संघर्षमय प्रवासातील प्रेरणादायी अनुभव त्यांनी विद्यार्थ्यांशी शेअर केले. यावेळी विद्यार्थ्यांनी थेट प्रश्न विचारून शंका निरसनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाला वाचनालयाचे अध्यक्ष कमलजीत धानमेहर, उपाध्यक्ष हर्षद मेघपुरिया, कार्यवाह मनोज कांबडी, सदस्य डॉक्टर अनिल पाटील, प्रकाश सुमळे, सुनीता उबाळे, ॲडव्होकेट पारस सहाणे, कर्मचारी वर्ग, सभासद, वाचक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज कांबडी यांनी केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम एक मोलाची संधी ठरणार असून सर्वत्र कौतुक होत आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी मनोज कांबडी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.